नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अवश्य भेट द्या.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय आरडीएक्सने उडवून देऊ, दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालय रिकामं करा, अशी धमकी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत मेल आयडीवर आल्यानंतर कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ उडाली. 11 वाजून 28 मिनिटांनी हा मेल प्राप्त झाल्यानंतर बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, जिल्हा पोलीस दलाचे कर्मचारी आणि महापालिकेची अग्निशमन यंत्रणा तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचली. सर्व विभागांची कसून चौकशी करण्यात येत आहे. कोल्हापुरात नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात कामासाठी आलेल्या नागरिकांची धावपळ सुरू होती. मात्र अचानक 11 वाजून 28 मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत मेल आयडीवर जिल्हाधिकारी कार्यालयात लावलेले 5 आरडीएक्स बॉम्ब फुटणार आहेत, दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालय रिकामे करा आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवा या आशयाचा ईमेल प्राप्त झाला आणि यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ माजली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी याबाबतची माहिती तातडीने जिल्हा पोलीस दल, कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभाग आणि बॉम्ब शोधक नाशक पथकाला कळवली. या विभागाचे कर्मचारी तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व विभागांची अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आणि साहित्यांच्या माध्यमातून तपासणी करण्याचं काम सुरू झालं. महसूल, पुनर्वसन, ग्रामपंचायत निवडणूक विभागांच्या आणि जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांच्या बैठकीच्या ठिकाणी कसून चौकशी करण्यात येत असल्याचं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी सांगितलं. अधिकारी कर्मचाऱ्यांची उडाली धावपळ. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत मेल आयडीवर धमकीचा मेल आल्याने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात एकच धावपळ उडाली. कामासाठी आलेले नागरिक आणि कर्मचारी भीतीपोटी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पडले, तर सर्व विभागात जाऊन अग्निशमन, बॉम्बशोधक आणि नाशक पथकाचे कर्मचारी, अग्निशमन दल यांच्याकडून कसून तपासणी करण्यात येत होती. हा मेल कुठून आला याचा पोलीस तपास करीत आहेत. अखेर ही अफवाच ठरली.
नमस्कार. आज सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ईमेल आयडीवरती एका अननोन ईमेल IDवरून आपल्याला हा थ्रेट आला होता की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 5 ठिकाणी RDX लावलेला आहे आणि दुपारी 2 नंतर ते फुटणार आहे, त्यामुळं 2 वाजण्यापूर्वी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व नागरिक आणि जे सर्व कार्यालयातील कर्मचारी आहेत त्यांना तुम्ही सुरक्षित स्थळी हलवावं. ही माहिती आपण जिल्हाधिकारी महोदयांच्या कानावरती घातली, निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलं आणि संबंधित ज्या सर्व यंत्रणा आहेत, जसं पोलीस प्रशासन आहे, त्यांचं bomb detection and disposal squad आहे, आपली अग्निशमन यंत्रणा आहे, आरोग्य विभाग आहे, आपला आपत्ती व्यवस्थापन विभाग तर इथेच होता. तर या सर्व पथकांना बोलवून आता संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयाची तपासणी करण्याचं काम सुरू आहे.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावलेले 5 RDX bombs लवकरच फुटणार आहेत. दुपारी 2 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कर्मचाऱ्यांनी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे असा एक मेल कलेक्टर कोल्हापूर आपल्या मेल IDवरती 11 वाजून 36 मिनिटांनी प्राप्त झालेला होता. असा मेल आल्यानंतर जी काय आपली रेग्युलर SOP आहे त्यानुसार BDDSचं आपलं पथक, SIDचं पथक, पोलीस विभाग यांनी तात्काळ आपल्या SOPनुसार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिथे अभ्यागत आहेत आपले किंवा सर्व कक्ष आहेत त्या ठिकाणी तपासणी केलेली आहे. अशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं जे काही मेल आलेलं आहे त्या पद्धतीची परिस्थिती काही आढळून आलेली नाही. सर्व अभ्यागतांची सुरक्षा लक्षात घेऊन BDDS पथकाने सर्व तपासणी केलेली आहे. शक्यतो हा मेल आहे तो काहीतरी कोणी खोडसाळपणे केलेला असू शकतो असं सध्या निदर्शनास येते, परंतु तरीसुद्धा लोकांची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण जी काही तपासणी करायची ती कार्यवाही केलेली आहे. तर या मेलबाबत पोलीस विभागाकडून तपासणी करून यामध्ये जर कोणी खोडसाळपणाने असं जर केलं असेल तर जी काही कायदेशीर कारवाई असेल ती पुढे कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि लोकांनी काही घाबरण्याची आवश्यकता नाही. जे अभ्यागत आहेत, व्हिजिटर आहेत किंवा या ठिकाणी आंदोलनकर्ते सुद्धा आहेत त्यांना सुद्धा काही घाबरण्याची आवश्यकता नाही. हे सुद्धा तपासणी आम्ही कळवलेलं आहे आणि रेग्युलर जे काम जिल्हाधिकारी कार्यालयाचं आहे ते सुरू आहे. मेल आता जे नाव असेल ते हे जर खोडसाळपणाने जर केलं असेल तर ते नाव पण बरोबर असेल असंही आपण म्हणू शकत नाही, परंतु जो काही मेल आलेला आहे तोच आम्ही आपल्याला शेअर करू. पण ज्या मेलच्या पद्धतीने जी दक्षता घ्यायची ती घेतलेली आहे आणि तसं काही परिस्थिती नाही, त्यामुळे काम सुद्धा आपलं सुरळीतपणे सुरू आहे आणि अभ्यागतांना सुद्धा आपण ते कळवलेलं आहे.
पण या सगळ्या तपासणी दरम्यान हा सगळा जो परिसर असेल तर तो निर्मनुष्य करण्याचा वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित राहणे गरजेचं होतं. तसं कुठलंही आढळून आलं नसल्यामुळे एक मॉकड्रिलचा प्रकार आहे की काय अशा पद्धतीचे एक शंका उपस्थित केली जाते. काय नेमकं?
आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी ही जे आवश्यक असायला हवे ते BDDS SIDचे हजर होते. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी दूरध्वनीद्वारे त्यांच्या संपर्कातही होते.
या ठिकाणी काही आंदोलनं सुरू असल्याने, मोर्चामध्ये लोक असल्याने किंवा आज जे काही आपली तपासणी आपले सरकार सेवा केंद्राची होती त्यासाठी मोठ्या संख्येने लोक होते, त्यामुळे लोकांना सॉर्टिंगने किंवा एका एका एरियातून बाजूला काढून आपण ही ही जी काही ती तपासणी केलेली आहे. आणि मेल पाहिल्यानंतरच सुरुवातीला मेलचा कंटेंट पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये किती सिरियस घ्यायचा किंवा काही याचाही विचार करण्यात आला. परंतु जी SOP जी आहे आपली BDD, त्यानुसार BDDSने तपासणी केलेली आहे आणि असं काही आढळून आलेलं नाही. त्यामुळे मी परत एकदा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगतो की कोणीही घाबरण्याची गरज नाही. जी सुरक्षेच्या दृष्टीने जी काय आहे ती काळजी घेतलेली आहे. Thank you.